नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, भगवान श्री हरी यांनी सांगितले, कोणत्या स्त्रीच्या नशिबात संततीचा सुख नसते. मित्रांनो, एकदा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी क्षीर सागरात शेषनागाच्या शय्येवर विश्रांती घेत असताना माता लक्ष्मी भगवान विष्णूला विचारतात, हे नाथ, आज माझ्या मनात एक शंका निर्माण झाली आहे. कृपा करून आपण माझ्या या शंकेचे समाधान करा. भगवान विष्णू म्हणतात, हे प्रिये, तुझ्या मनात जी काही शंका आहे निसंकोच होऊन सांग. तुझ्या प्रत्येक शंकेचे समाधान करणे माझे कर्तव्य आहे. तेव्हा देवी लक्ष्मी म्हणते, हे प्रभू, आपण सर्व काही जाणता. संसारातील कणाकणात आपलाच वास आहे. आपणच जन्मदाता आहात आणि आपल्या आज्ञेनेच काळ प्राण्याला ग्रास करतो. आपणच या संसाराला चालवता. जन्म आणि मृत्यू आपल्या हाती आहेत. पण हे प्रभू, मला हे जाणून घ्यायचे आहे की कोणत्या स्त्रीला संतती सुख प्राप्त होत नाही, कोणत्या कारणामुळे गर्भातील बालकाचा मृत्यू होते, कोणत्या पापामुळे स्त्रियांचा गर्भ नष्ट होतो. हे जगदीश्वर, हे कृपानिधान, मला हे जाणून घ्यायचे आहे की एका आईला संतती गमावण्याचा दुःख का सहन करावा लागतो. कृपया आपण मला याचे कारण विस्ताराने सांगा आणि त्यामागे कोणता रहस्य आहे. मित्रांनो, तेव्हा भगवान विष्णू हसत म्हणतात, हे लक्ष्मी, आज तू उत्तम प्रश्न विचारला आहे. तुझ्या या प्रश्नात संसारातील सर्व मातांचे कल्याण दडलेले आहे. हे लक्ष्मी, हे सत्य आहे की काही बालकांचा गर्भातच मृत्यू होते, तर हे स्त्रियांनी केलेल्या पापामुळेच त्यांचा गर्भ नष्ट होतो. म्हणूनच हे देवी, आज मी तुला एक अत्यंत प्राचीन प्रसंग सांगणार आहे. या कथेमध्ये तुझ्या सर्व प्रश्नांचे उत्तर तुला मिळेल. या प्राचीन कथेला जोही ऐकतो त्याला उत्तम गुणवान संतती प्राप्त होते आणि त्याच्या सर्व पापांचा नाश होतो. तेव्हा देवी लक्ष्मी म्हणते, हे प्रभू, मी ही कथा लक्षपूर्वक नक्की ऐकणार आहे. कृपया आपण मला ती कथा सांगावी. तेव्हा भगवान श्री हरी विष्णू देवी लक्ष्मीला कथा सांगत म्हणतात, हे प्रिये, पूर्वकालातील गोष्ट आहे. मध्यदेशात एक अत्यंत शोभायमान नगरी होती. त्या नगरीत नरेंद्र नावाचा एक श्रीमंत शेठ राहत होता, जो खूप धनवान होता. त्याच्या घरी कोणत्याही वस्तूची कमी नव्हती. त्याला एक मुलगी होती जिचं नाव वैदेही होतं. त्या शेठने आपल्या मुलीचं लग्न दुसऱ्या नगरात राहणाऱ्या वैश्याच्या मुलाशी लावलं. वैदेही आपल्या पतीसोबत सासरच्या घरी राहायला गेली. सासरी गेल्यानंतर तिच्या सासरच्या लोकांनी वैदेहीस खूप प्रेम आणि सन्मानाने वागवलं. वैदेही आपल्या सासरच्या घरी खूप आनंदात होती. वैदेहीची सासू कमला नावाची होती, जिचा स्वभाव अत्यंत क्रूर आणि दुष्ट होता. वैदेहीने हुंड्यामध्ये खूप सारा पैसा आणला होता. त्यामुळे कमला वैदेहीचा खोटा सन्मान करायची. ती तिला गोडगोड बोलायची आणि नेहमीच आपल्या माहेरातून काहीतरी आणायला सांगायची.
वैदेही आपल्या सासूची गोष्ट मानून आपल्या वडिलांना सांगायची आणि ती घोडे, गाई, बैल, धान्य, वस्त्र वगैरे वस्तू मागवायची आणि तिचे वडीलही सर्व काही आनंदाने तिला देत असत. आता दिवसेंदिवस वैदेहीच्या सासूचा लोभ वाढतच चालला होता. ती वैदेहीच्या माहेरचा सर्व काही हडप करू इच्छित होती, पण भोळी भाबडी वैदेही या गोष्टीची पूर्णपणे अनभिज्ञ होती. ती सासूच्या गोडगोड बोलण्यामुळे पटकन आनंदित व्हायची आणि तिच्या प्रत्येक गोष्टीला मान्य करायची. वैदेहीचा पती श्रीधर स्वभावाने भोळा होता आणि आपल्या आईच्या प्रत्येक आज्ञेचं पालन करायचा. त्याच्या आईने लहानपणापासून आपल्या मुलाला पूर्णपणे स्वतःच्या ताब्यात करून ठेवलं होतं. त्यामुळे श्रीधर कधीच आपल्या आईच्या आज्ञेचं उल्लंघन करत नसे. वैदेहीला तिच्या सासरच्या घरात सर्वांचा खूप प्रेम मिळत होता, ज्यामुळे वैदेही खूपच आनंदित होऊ लागली होती. तिचे वडीलही वैदेहीला आनंदात पाहून खूप प्रसन्न होते आणि ते आपल्या मुलीला आनंदात पाहण्यासाठी प्रत्येक वस्तूचा त्याग करण्यास तयार होते. या प्रकारे अनेक महिने गेले आणि वैदेही गर्भवती झाली. जेव्हा ही गोष्ट तिच्या सासूला कळली तेव्हा ती खूपच आनंदित झाली. तिने लगेच वैदेहीच्या आई वडिलांना ही गोष्ट कळवली आणि सोबतच मोठ्या मोठ्या वस्तूंची मागणी केली. वैदेहीचे वडील ही बातमी ऐकून आनंदित झाले आणि नंतर त्यांनी खूप सारे वस्त्र, अन्नधान्य, मिठाई आणि दागिने घेऊन वैदेहीच्या सासरच्या घरी पोहोचले. तिथे त्यांचं खूप प्रेम आणि आदराने स्वागत केलं गेलं. वैदेहीही आपल्या वडिलांना पाहून खूप आनंदित झाली. नंतर काही वेळ थांबून वैदेहीचे वडील त्याच दिवशी परत आपल्या घरी परतले. अनेक दिवसांपर्यंत वैदेहीचा गर्भ वाढत गेला आणि वैदेहीच्या सासूनेही तिची खूप चांगल्या प्रकारे काळजी घेतली. पण काहीच दिवसांनी अशी दुर्घटना घडली ज्यामुळे वैदेहीचं जीवन दुःखांनी भरून गेलं. तिच्या हसत्या खेळत्या जीवनात अचानक अंधार पसरला. एके दिवशी अचानकच वैदेहीचा गर्भ पडला, ज्यामुळे वैदेहीची सासू खूपच रागावली आणि नंतर वैदेहीला टोमणे मारू लागली आणि म्हणू लागली, अरे पापिनी, तू कोणता पाप केला आहेस? कुलाचा नाश करणारी कलंकिनी, तू स्वतःच्या मुलाला खाल्लं, जन्म देण्यापूर्वीच त्या मुलाला मारलं. या प्रकारे वैदेहीची सासू तिला खूप टोमणे मारू लागली, ज्यामुळे वैदेही दुःखी आणि उदास झाली आणि म्हणू लागली, सासूबाई, यात माझा काय दोष आहे? मला काहीही समजत नाही की असे का झाले. मी निर्दोष आहे. मी कोणतेही पाप केलेले नाही, तरीही हे माझे कसे दुर्भाग्य आहे.
पण वैदेहीच्या सासूला तिच्यावर थोडीही दया आली नाही आणि ती म्हणाली, अरे दुष्ट, तू नक्कीच काही पाप केले आहेस ज्यामुळे तुझ्या संततीचा गर्भातच मृत्यू झाला आहे. कुलटा आणि पापिणी स्त्रियांच्या मुलांचे पोटातच मृत्यू होतात, हेच सत्य आहे. तू जन्म होण्याआधीच माझ्या वंशाचा नाश केला आहेस. मित्रांनो, त्यानंतर वैदेहीची सासू तिच्यासोबत खूप वाईट वागू लागली. तिला प्रत्येक गोष्टीवर टोमणे मारू लागली, तिला वाईट साईट म्हणू लागली. आता तिची सासू तिला नीट बोलतही नव्हती. दिवसभर घराचे सगळे काम करवून घेत होती. दिवसभर काम केल्यानंतर तिला फक्त रात्री विश्रांती मिळत होती. वैदेहीला घराचे उष्टे अन्न खावे लागत होते. अचानक आपल्या सासूचे असे बदललेले रूप पाहून वैदेहीला खूपच भीती वाटू लागली आणि ती सासूच्या समोर येण्यासही घाबरू लागली. नंतर काही महिने जाऊन वैदेही पुन्हा गर्भवती झाली, ज्यामुळे तिच्या घरातील सर्वजण आनंदित झाले. पण वैदेहीच्या सासूला तितका आनंद झाला नाही. ती तिला टोमणे मारायची, एक मुलाला तर खाल्लेस, बघ आता ह्याला सुद्धा जिवंत ठेवशील की खाशील, यावर काहीही विश्वास नाही. ही तर चुडैल आहे, चुडैल. माझ्या भोळा मुलाने एका चुडैलशी लग्न करून तिला घरी आणले आहे. हिच्या घरच्यांनी आम्हाला मुद्दामच फसवले आहे. पण तरीही वैदेही शांत राहून सगळं सहन करत होती. यावेळी वैदेहीच्या सासूने वैदेहीच्या वडिलांना याविषयी काहीही माहिती दिली नाही आणि ती शांतच राहिली. इकडे हळूहळू वैदेहीचा गर्भ वाढत गेला. वैदेही गर्भावस्थेत असतानाही घराचं काम करत राहिली. खूप काम करून थकल्यानंतरही वैदेहीच्या सासूला तिच्यावर दया येत नव्हती. यावेळी वैदेहीला 9 महिने पूर्ण झाले आणि आता तिच्या प्रसूतीची वेळ आली. वैदेहीला खोलीत नेले आणि नंतर वैदेही बाळाला जन्म देऊ लागली. जेव्हा वैदेहीने बाळाला जन्म दिला तेव्हा त्या बाळाच्या तोंडातून कोणताही आवाज आला नाही. ते बाळ कोणतीही हालचाल करत नव्हते. यावेळी वैदेहीने एका मरण पावलेल्या मुलाला जन्म दिला होता. हे ऐकताच वैदेही खूप दुःखी झाली आणि जोरजोरात रडू लागली. इकडे वैदेहीची सासू खूपच रागावली आणि तिने लगेचच वैदेहीला पकडून घरातून बाहेर काढले आणि म्हणाली, अरे दुष्ट पापिनी, अरे चुडेल, तू या घरात राहण्याच्या लायक नाहीस. तू तर चांडाळणी आहेस. तू माझ्या नातवाला खाल्लेस. आता तू या घरात राहू शकत नाहीस. मित्रांनो, भगवान विष्णू म्हणतात, हे लक्ष्मी, या प्रकारे टोमणे मारत वैदेहीच्या सासूने तिला घरातून धक्के मारून बाहेर काढले. वैदेहीचा पती सुद्धा हे सगळं शांतपणे बघत होता. त्यानेही काहीच नाही म्हटले. मग वैदेही तशाच अवस्थेत घरातून निघून गेली. वैदेही चालता चालता एका जंगलात पोहोचली.
ते जंगल खूप घनदाट आणि भयानक होते. त्या जंगलात कोणताही माणूस दिसत नव्हता. मग वैदेहीला त्या जंगलात एक खूप मोठं आणि सुंदर झाड दिसलं. त्या झाडाच्या जवळ एक खूपच सुंदर आश्रम होतं. वैदेही पटकन त्या आश्रमाजवळ गेली आणि इकडे तिकडे पाहू लागली, तर तिथे त्या आश्रमात कोणीच नव्हतं. वैदेही तिथेच बसून विश्रांती करू लागली. वैदेही इतकी घाबरलेली आणि उदास होती की ती आपल्या वडिलांच्या घरीसुद्धा जाऊ इच्छित नव्हती. तिला ही भीती वाटत होती की कुठे तिच्यामुळे वडिलांचा समाजात अपमान होऊ नये. म्हणूनच तिने त्या जंगलातच राहण्याचा निर्णय घेतला आणि ती त्या आश्रमात राहू लागली. तिथेच बसून वैदेही भगवान विष्णूची पूजा करू लागली आणि त्यांच्या भक्तीत तल्लीन झाली. अनेक दिवसांपर्यंत तिथेच तिने भगवान विष्णूची तपस्या केली. मग काही दिवसांनी त्या आश्रमावर एक साधू एक गाय घेऊन आले. ते साधू अत्यंत विलक्षण होते. त्यांच्या मुखमंडळावर तेज होते. असे वाटत होते की त्यांनी शेकडो वर्षे तपस्या केली आहे. जेव्हा वैदेही त्या साधूंना पाहते तेव्हा ती खूप आनंदित होते आणि त्यांचे स्वागत करते आणि म्हणते, या साधू महाराज, आपले स्वागत आहे. आपण कोणीतरी महान पुण्यात्मा आहात असे दिसत आहे. वैदेहीचे असे वचन ऐकून साधू महाराज म्हणतात, हे पुत्री, तू कोण आहेस आणि कोणत्या कारणामुळे या वनात एकटी राहतेस? जर काही गुप्त गोष्ट नसेल तर मला खरं खरं सांग. तू इथे एकटी का राहतेस? तुझे पती कुठे आहेत आणि तुझ्या दुःखाचे कारण काय आहे? तेव्हा वैदेही म्हणते, हे साधू महाराज, मी अत्यंत दुःखी आहे आणि माझ्या सासूबाईंनी मला घरातून बाहेर काढले आहे, म्हणून मी या वनात निवास करत आहे. साधू म्हणतात, हे पुत्री, तुझ्या सासूने असं का केलं? कोणत्या कारणामुळे तुला घरातून बाहेर काढलं आहे? तेव्हा वैदेही म्हणते, हे साधू महात्मा, माझी पहिली संतती गर्भातच नष्ट झाली आणि जेव्हा मी दुसऱ्या संततीला जन्म दिला तेव्हा ती मरण पावलेली होती. याच कारणामुळे रागावून माझ्या सासूबाईंनी मला घरातून बाहेर काढलं आहे. आता मी इथेच निवास करत आहे. वडिलांचा अपमान होऊ नये म्हणून मी त्यांच्या जवळही जात नाहीये. कृपया आपणच माझं दुःख दूर करा. मी कुठे जाऊ? आता मी काय करू? या प्रकारे वैदेहीने विचारल्यावर ते साधू महात्मा म्हणू लागतात, हे पुत्री, हे तर मोठं दुःख आहे, पण तू चिंता करू नकोस. मी तुला काही उपाय सांगतो. तू तो उपाय कर ज्यामुळे तुला उत्तम संतती प्राप्त होईल. तू या गायीला आपल्या जवळ ठेव, तिची सेवा कर. तिची सेवा केल्याने तुला उत्तम संतती सुख मिळेल. आता मी तुला गर्भधारणा केलेल्या स्त्रीने कोणते नियम पाळावे याबद्दल सांगतो. हे लक्षपूर्वक ऐक. मुली, कोणत्याही स्त्रीने मासिक पाळीच्या दरम्यान पतीशी संबंध ठेवू नये.
आणि त्याला स्पर्श करू नये. यामुळे गर्भातच संतानाचा नाश होतो. गर्भधारणा केलेल्या स्त्रीने देवाच्या पूजेमध्ये तत्पर राहावे. तिच्या मुखावर नेहमी प्रसन्नता असावी. गर्भधारणा केलेल्या स्त्रीने कधीही दुःखी किंवा निराश होऊ नये. तिने वाईट वर्तन असलेल्या स्त्रीपासून दूर राहावे. त्यांच्याशी बोलू नये. गर्भवती स्त्रीने इतरांच्या घरचे अन्न कधीच खाऊ नये. गर्भिणी स्त्रीने सुपाच्या वाऱ्यापासून वाचून राहावे. सुपाच्या वाऱ्यानेही गर्भाचा नाश होतो. गर्भधारणा केलेल्या स्त्रीने कधीही अशी वस्तू पाहू नये ज्यामुळे तिच्या मनात घृणा निर्माण होईल. तिने भयानक आणि भयपट कथा देखील ऐकू नयेत. गर्भिणी स्त्रीने अत्यंत गरम अन्न खाऊ नये. पहिले खाल्लेले अन्न चांगले पचल्याशिवाय पुन्हा अन्न ग्रहण करू नये. ज्या स्त्रीच्या मुलांचा जन्म होऊन ते मरतात किंवा जी स्त्री वंध्या असते अशा स्त्रीशी संपर्क ठेवू नये. जी स्त्री हे नियम पाळते तिला उत्तम पुत्र प्राप्त होतो. जी स्त्री हे नियम पाळत नाही तिचा गर्भ गळून जातो. मुली, आता मी तुला पुत्रप्राप्तीचे उपाय सांगतो, लक्षपूर्वक ऐक. मासिक पाळीच्या वेळी 4 दिवस स्त्रीने पतीशी संबंध ठेवू नये. ती चौथ्या दिवशीच शुद्ध होते. एक आठवड्याने ती देवी देवतांची पूजा करण्यास पात्र होते. संबंध ठेवताना स्त्री आणि पुरुषाच्या मनात जशी कल्पना असेल तसाच गर्भ निर्माण होतो, यात शंका नाही. युग्मतिथीच्या रात्री संबंध ठेवल्याने पुत्र प्राप्त होतो आणि अयुग्मतिथीच्या रात्री संबंध ठेवल्याने कन्येचा जन्म होतो. युग्मतिथी म्हणजे द्वादशी, चतुर्दशी, षष्ठी, अष्टमी, दशमी आणि अयुग्मतिथी म्हणजे एकादशी, त्रयोदशी, पंचमी, सप्तमी आणि नवमी. ऋतुकालात पहिल्या आठवड्याला सोडून दुसऱ्या आठवड्यात स्त्रिया संबंध ठेवावेत. स्त्रियांचा ऋतुकाल 16 रात्रींचा असतो. जर स्त्री मासिक पाळीनंतर 14व्या रात्री संबंध ठेवते तर त्या गर्भातून गुणवान, भाग्यवान, धनवान आणि धर्मनिष्ठ पुत्राचा जन्म होतो. ऋतुकालाच्या 5व्या दिवशी स्त्रियांनी कडू, तीक्ष्ण आणि गरम अन्नाचा त्याग करून मधुर अन्न ग्रहण करावे, कारण स्त्रियांची कोख औषधी पात्र असते आणि पुरुषाचे बीज अमृतासारखे असते. म्हणूनच स्त्रियांनी संबंध ठेवण्याआधी तीव्र, कडू आणि गरम अन्न ग्रहण करू नये. ते साधू म्हणतात, देवी, मी तुला संतान प्राप्तीसाठी महत्त्वपूर्ण नियम सांगितले आहेत. तू हे नियम पाळ, तुला उत्तम संतान सुख प्राप्त होईल. यानंतर वैदेही म्हणते, हे मुनिवर, सध्या माझे पती माझ्या जवळ नाहीत, तर माझे त्यांच्याशी मिलन कसे होईल?
आणि मला संतान सुख कसे मिळेल? साधू महात्मा म्हणतात, मुली, तू आतापासून या गाय मातेची सेवा कर, तुझे पती स्वतः तुझ्याकडे येतील. इतके सांगून ते साधू महात्मा त्या ठिकाणावरून अदृश्य होतात. त्या साधूंचे अचानक अदृश्य होणे पाहून वैदेही आश्चर्यचकित होते. तिला कळून चुकते की साक्षात भगवंत तिला दर्शन द्यायला आले होते. यानंतर वैदेही नित्य त्या गायीची सेवा करू लागते. रोज सकाळी उठून ती गायीला चारा पाणी देते आणि भगवान विष्णूची आराधना करू लागते. इकडे वैदेहीच्या पतीला स्वप्नात साक्षात भगवान विष्णू येऊन दर्शन देतात आणि त्याला पत्नीच्या जवळ जाण्याची आज्ञा करतात. वैदेहीचा पती दुसऱ्या दिवशी उठताच आपल्या पत्नीला शोधत त्या जंगलात निघून जातो. नंतर त्या जंगलात त्याला एक आश्रम दिसतो. तो त्या आश्रमाजवळ जातो तेव्हा त्याला त्याची पत्नी वैदेही दिसते. आपल्या पत्नीला पाहून तो खूप आनंदित होतो. नंतर तोही आपल्या पत्नीच्या सोबत त्या जंगलात राहायला लागतो. काही दिवसांनी वैदेहीचा ऋतुकाल येतो आणि ती त्या साधू महात्म्यांनी सांगितलेल्या नियमांचे पालन करत आपल्या पतीशी संबंध ठेवते. पतीशी मिलन होऊन वैदेही पुन्हा गर्भवती होते आणि नंतर 9 महिने तो गर्भ तिच्या गर्भात वाढतो. नंतर 9व्या महिन्यानंतर वैदेहीला एक अत्यंत सुंदर पुत्ररत्न प्राप्त होते, ज्यामुळे वैदेही आणि तिचा पती दोघेही खूप आनंदित होतात. मुलाचा जन्म झाल्यानंतर ती गायही त्या ठिकाणावरून अदृश्य होते आणि त्या ठिकाणी सुवर्ण आभूषणांनी भरलेला एक घडा अचानक प्रकट होतो. हे चमत्कार पाहून वैदेही आणि तिचा पती दोघेही अचंबित होतात. मग ते दोघेही त्या सोन्याच्या घड्याला घेऊन आपल्या घरी परततात. इकडे वैदेहीची सासू आपला पुत्र वैदेहीसोबत एक मूल घेऊन येताना पाहून खूप आनंदित होते आणि तिला विचारते, सुनबाई, हे तू कसे केलेस? कोणत्या कारणामुळे तुला पुत्र प्राप्त झाला? मग वैदेही तिच्या सासूला सर्व सत्य सांगते. वैदेहीच्या सासूला या गोष्टीवर विश्वास बसत नाही. मग ती विचारते, वैदेही, मला तो ठिकाण कुठे आहे ते सांग. मी एकदा त्या साधू महात्म्याचे दर्शन घेऊ इच्छिते. वैदेही तिच्या सासूला त्या ठिकाणाबद्दल सांगते. नंतर दुसऱ्या दिवशी वैदेहीची सासू चुपचाप एकटीच त्या ठिकाणी जाते आणि त्या चमत्कारी साधूची वाट पाहू लागते. तिच्या मनात लोभ येतो. ती विचार करते की जेव्हा ते साधू येतील तेव्हा मी त्यांच्याकडून सोने आणि काही अनमोल वस्तू भेट मागेन. काही दिवस उलटून गेले तरी तो साधू येत नाही. त्यामुळे ती खूप रागावते. पण योगायोगाने त्याच मार्गाने एक राक्षसी जात असते. जेव्हा ती राक्षसी वैदेहीच्या सासूला त्या आश्रमाजवळ उभे पाहते तेव्हा ती लगेच तिच्या जवळ येते आणि म्हणते, अरे वा, आज या जंगलात मला ताजे ताजे अन्न मिळाले आहे. असे बोलून ती राक्षसी वैदेहीच्या सासूला मारून खाऊन टाकते. दुसरीकडे वैदेही सासूची वाट पाहत असते, पण तिची सासू परत येत नाही. तेव्हा ती तिच्या पतीला आईला शोधून आणण्यास सांगते. वैदेहीचा पती आपल्या आईला शोधण्यासाठी जंगलात जातो, पण तिथे त्याला आई सापडत नाही. परंतु तिथे त्याला तिच्या आईचे सांगाडे दिसतात. हे पाहून तो दुःखी मनाने घरी परततो. त्यांना एका व्यक्तीकडून समजते की त्या जंगलात एक राक्षसी राहते आणि त्याच राक्षसीने वैदेहीच्या सासूला मारले आहे. लालसेमुळे वैदेहीच्या सासूला राक्षसी खाऊन टाकते. मग वैदेही आणि तिचा पती आपल्या मुलासह घरी सुखी जीवन जगू लागतात. भगवान विष्णू देवी लक्ष्मीला म्हणतात, हे देवी लक्ष्मी, अशा प्रकारे वैदेहीने गर्भधारणेचे नियम पाळले, ज्यामुळे तिला उत्तम संतती प्राप्त झाली. तेव्हा देवी लक्ष्मी म्हणते, हे प्रभू, ज्या बालकाचा मृत्यू गर्भातच होतो किंवा जन्मानंतर लगेच मृत्यू होतो त्याच्या मुक्तीसाठी काय उपाय करावा? भगवान विष्णू म्हणतात, हे प्रिये, तू उत्तम प्रश्न विचारला आहेस, म्हणून तू आता लक्षपूर्वक ऐक. जर स्त्रीचा गर्भपात होतो किंवा गर्भातच बालकाचा मृत्यू होतो तर जितके महिने तो गर्भ असतो तितक्या दिवसांचे सूतक मानले जाते. आत्मकल्याणाची इच्छा असलेल्या माणसाने त्या गर्भात मृत्यू पावलेल्या बालकासाठी काहीही करू नये, त्याचे श्राद्ध करू नये. जर जन्मापासून चुडाकर्म संस्काराच्या दरम्यान बालकाचा मृत्यू होतो तर त्या बालकाच्या मुक्तीसाठी इतर बालकांना दूध द्यावे. जर चुडाकर्म संस्कारानंतर 5 वर्षांच्या आत बालकाचा मृत्यू होतो तर शरीरदाह संस्कार करावा. त्यासाठी दूध दान करावे आणि बालकांना भोजन द्यावे. जर 5 वर्षांच्या वयाच्या नंतर बालकाचा मृत्यू होतो तर त्याचा दाह संस्कार करून त्यासाठी जलाने भरलेले मातीचे पात्र आणि खिरीचे दान करावे. तेव्हाच त्या बालकाला पुनर्जन्म प्राप्त होतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे भगवान विष्णूंनी माता लक्ष्मीला गर्भधारणेचे रहस्य सांगितले. आशा आहे की तुम्हाला ही कथा आवडली असेल. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये जय श्री हरी विष्णू अवश्य लिहा. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.